केंद्र आणि राज्यातील विद्यमान सरकारने दोन हजार बावीस पर्यंत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वांना हक्कांची घरे देण्याचा संकल्प बोलून दाखविला असला तरी काही ग्रामपंचायतीमध्ये प्रपत्र ड मधील दिव्यांग कायदा दोन हजार सोळाची अंमलबजावणी करून दिव्यांग लाभार्थ्यांना अनुक्रमांकानुसार न घेता त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे. तसेच ज्या दिव्यांगांना घरकुलाचा लाभ मिळाला नाही त्यांना घरकुल देण्यात यावे व ग्रामपंचायत अंतर्गत दिव्यांगांना गाव पातळीवर दिव्यांग दोन हजार सोळा अधिनियम कायद्यानुसार दोनशे स्क्वेअर फूट जागा व्यवसाय करण्यासाठी देण्यात यावी, जेणेकरून त्या ठिकाणी छोटासा व्यवसाय करून स्वतःचे जीवन व परिवाराचा उदरनिर्वाह होऊ शकेल. या विषयाची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. दिव्यांगांना न्याय न मिळाल्यास प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष प्रदीप रघुतेसह दिव्यांग बांधव यांच्या उपस्थितीत अनिश्चित वेळी आंदोलन करण्यात येईल. गटविकास अधिकारी तसेच प्रीतम चर्जन, कनिष्ठ प्रशासन अधिकारी संजय लव्हाडे, सहाय्यक प्रशासन अधिकारी नितेश अंभोरे यांना प्रहार संपर्क प्रमुख चंदू खेडकर, जिल्हा व शहर प्रमुख अमरावती श्याम राजपूत यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यावेळी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील प्रदीप रघुते, अशोक बनोटे, सिद्धार्थ कार्दिक, सचिन खंडागडे, अतुल शेवंडे, आकाश मगर, गजानन मासोदकर सह दिव्यांग बांधव हजर होते. उमेश चव्हाण सह प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.